संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी वारीच्या निमित्तानं आध्यात्मिक वातावरण निर्माण झालेले असताना करमाळा तालुक्यामध्ये आज संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा आगमन करणार होता. या आगमनासाठी गेल्या महिनाभरापासून रावगाव ग्रामपंचायत तसेच सर्व ग्रामस्थ, सरपंच व ग्रामपंचायत सदस्य परिश्रम घेत होते. त्याला जोड होती ती करमाळा तालुका प्रशासनाची. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघणाऱ्या या पालखी सोहळ्याला महाराष्ट्राच्या एकंदरीत सर्व वाऱ्यांमध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. तब्बल 75,000पेक्षा अधिक वारकरी सहभागी असलेला हा पालखी सोहळा, यामध्ये यंदा 56पेक्षा अधिक दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. हा सोहळा करमाळा तालुक्याच्या हद्दीवर येताना स्वागताचा सोहळा आयोजित केला जातो. शेगुड येथे सुरुवातीला सर्वप्रथम खंडोबा मंदिरासमोर पालखीचा विसावा झाल्यानंतर लगेचच करमाळा तालुक्याच्या हद्दीत हा प्रवेश होताना करमाळ्याच्या तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच प्रकल्प संयोजक, त्याचबरोबर करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित माने व त्यांचा सर्व स्टाफ असा सर्व प्रशासनाचा लवाजमा या पालखीच्या स्वागतासाठी हजर होता. पालखीने करमाळा तालुक्याच्या हद्दीत कमानीतून प्रवेश करताच JCBवरून फुलाची पुष्पवृष्टी करण्यात आली. यामध्ये सर्वांना या रंगात रंगल्याचं पाहण्यात आले. सगळीकडे पिवळ्या भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण झाली होती. लाखो भाविक, सगळीकडे वातावरण कसं पांडुरंग आणि भक्तिमय झालं होतं. या भक्तिरसात तल्लीन झालेल्या सर्व वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आजचा आनंद पाहता सर्वांना वारीला जाणाऱ्यांचा हेवा वाटल्याशिवाय राहिला नाही. याचीच कसर म्हणून की काय, काही प्रशासकीय कर्मचारी तसेच गावकरी ग्रामस्थ यामध्ये फुगड्या तसेच भजनात दंग झालेले पाहण्यास मिळून आले. रावगाव ग्रामपंचायत व करमाळा तालुका प्रशासनाच्या वतीने या दिंडीचे स्वागत अतिशय छान प्रमाणे करण्यात आल्यानंतर रावगाव मुक्कामी
सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने भव्य असे स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आदरणीय कर्तव्यदक्ष PI Mane साहेब यांच्या हस्ते पालखी सोहळ्याचे चालक आदरणीय जैनापूरकर महाराज तसेच मुख्य पुजारी गोसावी महाराज यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. डॉक्टर करोळे, प्राथमिक आरोग्य केंद्र साडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
या दिंडीतील वारकऱ्यांच्या सोयीसाठी मोफत केशकर्तनालय, फुल बॉडी मसाज, त्याचबरोबर इस्त्री तसेच सर्व सुविधा करण्यात आल्या होत्या. यंदा शौचालयांची व्यवस्था देखील चोख करण्यात आली होती. त्याचबरोबर महिलांसाठी व पुरुषांसाठी स्वतंत्र स्नानगृह, स्नानगृहांमध्ये शॉवर व स्वतंत्र नळ आला होता. त्याचबरोबर वारीसोबत चालणारी आरोग्य व्यवस्था, फिरते दवाखाने आणि करमाळा तालुका प्रशासनाची देखील या ठिकाणी विशेष प्रशासनाने देखील विशेष काळजी घेण्यात आल्याचे पाहण्यात आले. या ठिकाणी महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने हिरकणी कक्ष या ठिकाणी उभा करण्यात आला होता. या हिरकणी कक्ष
योजना हे सगळं IEC म्हणजे प्रचार प्रसिद्धीसाठी केलेलं. महिला वारकऱ्यांना महिला बालकल्याणच्या योजना, कायदे, त्याचबरोबर लेक लाडकी योजना, बालविवाह प्रतिबंधक कायदा याची प्रचार प्रसिद्धीच्या अनुषंगानं हा स्टॉल स्वतंत्र केलेला आहे. आणि पलीकडं पाळणा आहे, सॅनिटरी पॅडची मशीन आहे, ज्या महिला वारकऱ्यांना ते पण तिथं उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर ची आपण नेमणूक केलेली आहे. तरी सर्व महिला वारकऱ्यांना या निमित्तानं आव्हान आहे, बाहेर पण मोठा बोर्ड लावलेला आहे हिरकणी कक्षाचा, तर त्या अनुषंगानं हिरकणी कक्षामध्ये येऊन सुविधांचा लाभ घ्या. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट.
तुम्ही कुठून आलात, काय?
कसं वाटलं तुम्हाला? आहे मिळाली का सुविधा, मिळाली का सगळ्या?
सगळ्या सुविधा मिळाल्या, छान वाटलं, सगळी सोय आहे.
हिरकणी कक्षामध्ये पाळणा आहे, पाहिला का? पाहिला. बरं, आणखी काय आहे?
पॅड आहे.
बर बर
सगळी सोय आहे.
सोय आहे.
चांगली सोय केली का यंदा?
हा, चांगली केली सोय.
महिलांसाठी?
होय, चांगली.
समाधानी आहात का सोयीवर?
अगदी आनंदित आहे, सगळी सोय आहे.
बाकी पण महिला वारकऱ्यांना सांगा, हिरकणी कक्ष आहे, बाहेर पण बोर्ड आपण लावलेले आहेत.
हा हा
चालतं.